नमस्कार मंडळी, वक्फबोर्ड सुधारित बिल तयार करण्यासाठी जी संसदीय समिती स्थापन करण्यात आली आहे त्या समितीच्या बैठकीत शुक्रवारी म्हणजे मागच्या शुक्रवारी मोठा राडा झाला. या बैठकीमध्ये इंडी आघाडीचे खासदार त्यांनी गोंधळ घातला आणि त्यानंतर अध्यक्षांनी कारवाई करत 10 खासदारांचं निलंबन केलं. आता त्या खासदारांमध्ये MIMचे ओवैसी असतील किंवा तृणमूलचे बॅनर्जी असतील असे खासदार असणं स्वाभाविक आहे, कारण त्यांची विचारसरणी सेक्युलर आहे किंवा मुस्लिम धार्जिणी आहे. पण सगळ्यांना आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की त्या 10 खासदारांमध्ये उबाठा सेनेचे खासदार अरविंद सावंत देखील होते. त्यांनी ही गोंधळ घातला आणि एकंदरीत उबाठा सेनेचा जो बुरखा, हिंदुत्वाचा बुरखा, तो फाटला. हा एकमेव प्रसंग नाहीये की ज्यामध्ये उबाठा सेनेचा हिंदुत्वाचा बुरखा फाटलेला आहे. या अगोदरही अनेक वेळा उबाठा सेनेचा हिंदुत्वाचा बुरखा फाटलेला आहे. पण अरविंद सावंत यांनी त्यात गोंधळ घातला कशासाठी, तर त्याचं एकमेव कारण ते म्हणजे अरविंद सावंत यांना लोकसभेला जी काही मतं मिळाली, ज्याच्यामुळे अरविंद सावंत विजयी झाले, त्या मतांचं पांग अरविंद सावंत यांनी फेडलं. आता अरविंद सावंत लोकसभा निवडणुकीला उभे होते आणि अशी अपेक्षा त्यांची किंवा उबाठा सेनेची होती की ते 80,000 ते 1 लाख मताने विजयी होते. अर्थात हे सगळं कॅल्क्युलेशन मुस्लिम मतांवर करण्यात आलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र अरविंद सावंत हे 52,000 मताने विजयी झाले. त्यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव होत्या आणि यामिनी जाधव यांनी त्यांना तशी चांगली फाईट दिली, कारण या दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत जे उभे होते त्यामध्ये विधानसभेचे 2 मतदारसंघ येतात आणि ते मतदारसंघ हे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत. त्यामध्ये मुंबादेवी हा एक मतदारसंघ आहे, त्यानंतर भायखळा हा दुसरा मतदारसंघ आहे. इथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम वस्ती आहे आणि या मुस्लिम मतांच्या जीवावर आपण 1 लाख मतांनी विजयी होऊ असं अरविंद सावंत आणि उबाठा सेनेला वाटलं होतं. प्रत्यक्षात ज्यावेळेस मतमोजणी झाली त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की अरविंद सावंत यांना मराठी माणसांनी मतं दिली नाहीत.
हिंदूंनी मतं दिली नाहीत, कारण अरविंद सावंत यांना वरळीमधून, जिथे जो आदित्य ठाकरे यांचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि असं म्हणतात की तो शिवसेनेचा बालेकिल्ला, पण या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात अरविंद सावंत यांना फक्त 6,715 एवढाच मताधिक्य मिळालं. त्यानंतर दुसरा मतदारसंघ मित्रांनो अर्थातच शिवडी मतदारसंघ. शिवडी मतदारसंघ हा देखील मराठी बहुल मतदारसंघ आहे आणि तिथे अजय चौधरी हे उबाठा सेनेचे आमदार आहेत. त्या मतदारसंघातही फार मोठा लीड अरविंद सावंतांना मिळालेला नाही. त्यांना केवळ 16,903 मतांचंच लीड मिळाला. याचा अर्थ स्पष्ट आहे की मराठी माणसांनीही उबाठा सेनेला नाकारलं. पण मित्रांनो, दोन मतदारसंघ जे मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत, एक भायखळा, त्या भायखळ्यामधून अरविंद सावंत यांना 46,066 मताधिक्य मिळालं. त्यानंतर मुंबादेवीमध्ये 40,779 इतकं मतदान मिळालं, इतका लीड मिळाला, मतदान नाही इतका लीड मिळाला मित्रांनो. आणि या दोन मतदारसंघांच्या जीवावर अर्थात मुस्लिम मतांवर अरविंद सावंत विजयी झाले. मंडळी, तसं बघायला गेलं तर या दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये यामिनी जाधव यांचं काम हे भायखळ्यापुरतं मर्यादित होतं, पण तिथे त्यांना लीड मिळालेला नाही. त्यांना सगळ्यात मोठा लीड जो मिळाला तो भाजपचे आमदार मंगलप्रभात लोढा यांचा मतदारसंघ अर्थात मलबार हिल, तिथे यामिनी जाधव यांना 48,287 एवढा मोठा लीड मिळाला. तर कुलाबा मतदारसंघ तोही अर्थात भाजपचे आमदार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा मतदारसंघ, तिथे 9,732चा लीड मिळाला. याचा अर्थ स्पष्ट आहे की हिंदूने, मराठी माणसाने अरविंद सावंत यांना नाकारलं, त्यांना नाकारलं, पण मुस्लिम मतदार मात्र अरविंद सावंत यांच्या मागे उभा राहिला. आता मित्रांनो लक्षात घ्या की अशा प्रकारे जर मुस्लिम मतदार अरविंद सावंत यांच्या बाजूने उभे राहिले असतील तर संसदीय समितीमध्ये अरविंद सावंत वक्फ बोर्डाचा महिमा गाणारच, आणि नेमकं तेच झालं. अरविंद सावंत यांनी वक्फ बोर्डाचा महिमा गायला सुरुवात केली. वक्फबोर्ड काय आहे मित्रांनो? वक्फ बोर्डने आपलं जाळं संपूर्ण भारतात पसरवलेलं आहे.
इथे अकोल्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. अनेक देवस्थानं ही याच्यावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. इतकंच काय मित्रांनो, तर असं म्हणतात की पंढरपूरचं विठ्ठल मंदिर त्या जमिनीवर देखील वक्फबोर्ड दावा ठोकणार आहे. अशा मोठ्या प्रमाणात वक्फबोर्ड हिंदूंच्या विरोधात कारवाई करत असताना आमचं हिंदुत्व वेगळं म्हणून सांगणारे उबाठा सेना आणि त्यांचे खासदार हे या वक्फ बोर्डाच्या दावणीला बांधले गेलेले आहेत. या वक्फ बोर्डाच्या दावणीला बांधलेले गेले आहेत. आणि त्यामुळे भविष्यात जरी उबाठा सेनेने आपला स्थान बदलला, पुन्हा हिंदुत्वाकडे आपण आगेकूच करतो असं दाखवलं तरी त्यात काही खरं नाहीये. कारण जिथे जिथे शक्य होणार आहे तिथे तिथे उबाठा सेना ही मुस्लिमांच्या बाजूने उभी राहणार आहे. आणि त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे अरविंद सावंत आहेत. आणि असा करूनच मित्रांनो हे उबाठा सेना किंवा ही उबाठा सेना ही हिंदूंना वाऱ्यावर सोडणार आहे, जसं त्यांनी अगोदरच केलेलं आहे. एक गोष्ट इथे फार महत्वाची ती लक्षात घेतली पाहिजे की आज उबाठा सेनेला विधानसभेत अपयश आलंय आणि त्यामुळे उबाठा सेना परत हिंदुत्वाकडे जाते, पण हे मतदारांना भुलवण्यासाठी आहे. जेव्हा जेव्हा संधी मिळणार आहे तेव्हा तेव्हा हे मुस्लिम अनुनयाची भूमिका घेणार आहेत आणि मुस्लिमांकडून मतदान कसं आपल्याला होईल हे बघणार आहेत. आणि एकदा का मुस्लिम मतांच्या बळावर हे सत्तेत आले की मित्रांनो, मुंबईत जागोजागी मशिदी उभ्या राहिलेल्या तुम्हाला नक्की दिसतील, दर्गा दिसतील मित्रांनो, दर्गा दिसतील. इतकंच नाही तर मशिदींवरचे भोंगे काढले जाणार नाहीत, संदलची मिरवणूक तुमच्या घराच्या खालून जाईल, तुमच्या घरावर दगडफेक होईल, पण हे मागे हटणार नाहीत, मागे हटणार नाहीत. हे एका अरविंद सावंत यांच्या कृत्यातून दिसून आलेलं आहे. आणि इथे उबाठा सेना मुस्लिम मतांचे कसे पांग फेडते हेही स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यासाठी मग हिंदूंची घरं, हिंदूंची देवस्थानं, हिंदूंच्या शेती ही जरी वक्फ बोर्डाच्या घशात गेली तरीही ही लोक वक्फ बोर्डाच्या मागेच उभे राहणार आहेत. हा अरविंद सावंतने समस्त हिंदूंना दिलेला इशारा आहे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.